नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, गेल्या चार डिसेंबरपासून म्हणजे जवळजवळ महिन्याच्या वर उलटून गेला आपण संपात आहोत आणि आपल्या बऱ्याचशा भगिनी ह्या आझाद मैदानावर म्हणजे मुंबई येथे दोन दिवसापासून तिथंच आहेत. आत्ता देखील, आत्ताच्या क्षणाला देखील आपल्या भगिनी तिथंच आहेत. आणि दोन दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जो Active अंगणवाडी कम्युनिटी जो ग्रुप आहे त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या ज्या ज्या भगिनी त्याच्यात आहेत ते त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जेवढ्या आपल्या भगिनी त्याच्यात आहेत सगळी अपडेट आपल्याला त्याच्यामुळे कळत आहे. आणि त्या माध्यमातून आता नेमकं मुंबईला काय घडत आहे तर आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की आपले सिस्टम शिष्टमंडळ जे आहे कृती समितीचं ते परत एकदा चर्चा करण्यासाठी गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाहिलं काल उद्धव साहेब आले, वर्षाताई बोलल्या, बरंच काही सुरू आहे. आज पण आपल्याकडे दोन मंत्री येऊन गेले, त्याच्यातले आता सत्तेतले जे मंत्री आहेत ते म्हणजे जळगावचे म्हणजे आमच्या जिल्ह्याचे गिरीश महाजन हे पण आता आपल्याशी चर्चा करून गेले, पण त्यांच्या चर्चेमध्ये आपल्याला पाहिजे तो रिस्पॉन्स आपल्याला दिसला नाही, कारण की ती क्लिप मी स्वतः पाहिली आणि त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी फक्त म्हटलं हे पाहिजे, हे तुमचं बरोबर आहे, हे ठीक आहे, सरकार सकारात्मक आहे, परंतु आपलं वेतन वाढेल या संदर्भात मात्र त्यांनी सकारात्मक भूमिका आहे स्पष्ट असं केले नाही. त्याच्यामुळे भगिनींनो आता शिष्टमंडळ आपलं चर्चा करत आहे, त्याच्यानंतर काय निकाल येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपण लढा हा युनियनच्या माध्यमातून लढत आहोत तोपर्यंत आपल्याला युनियन सांगत नाही आपला संप मागे घ्या, तोपर्यंत आपण कुणीही कृपा करून अंगणवाडी केंद्र उघडू नका. आपल्या त्या ग्रुपच्या माध्यमातूनच कळलं की धाराशिवमध्ये चार अंगणवाड्या ह्या उघडल्या. खूप चुकीची गोष्ट आहे. अंगणवाड्या उघडल्या अहो ते कुलूप तोडतायत, तोडू द्या. आपल्या काही भगिनींनी ते कुलूप तोडू दिले पण त्या गेल्याने त्यांनी हिंमत दाखवली. हा पण एक प्रकार पाहिला. आणि दुसरा प्रकार असा पाहिला की साहेब येत आहेत, आता साहेबांना आपलं घर माहिती नाही, मग ते आपल्या घरी थोडीच येणार आहेत, मग आपल्याला कुठेतरी बोलवलं जातं, आपण तिथं जात आहोत आणि त्याच्यामुळे अंगणवाडी उघडते. सगळे चुकीचे प्रकार घडत आहेत. तुम्ही एक महिन्यापासून संपात आहात आणि जर तुम्हाला काहीच आश्वासन दिलेलं नाही किंवा तुम्हाला काही लेखी स्वरूपात मिळालेलं नाही, मग तुम्ही आपल्या अधिकाऱ्यांना घ- घाबरून अंगणवाडी उघडतायत. भगिनींनो, तुम्हाला वाटत नाही का एक महिन्याची तुमची मेहनत वाया जाईल? स्वतःच्या पायावर देखील तुम्ही अहो तुम्ही हा विचार करत नाही की जग आपल्याला जे लोक आहेत, जे आपण गावात राहतोय तर ते आपल्याला हसतील, हा विचार देखील आपल्या मनात आला नाही का? आपल्या पदरात काहीच पडलेलं नसताना आपण अंगणवाड्या उघडतोय, आपले जे अधिकारी त्यांच्या दबावाला आपण बळी पडतोय. आपलं काय ठरलं होतं? नवीन जरी मदतनीस असतील त्यांना देखील आपल्या युनियन आपल्याला पूर्ण प्रोटेक्शन देणार आहे, कुठल्याही प्रकारचं कोणावर कारवाई होणार नाही, एवढं वारंवार सांगितलं जात आहे तरी आपण दबावाला बळी पडतोय. आणि अंगणवाडी आणि दोन चार अंगणवाड्यांचा फरक पडत नाही. मला तर मी परत एकदा सांगेल की आपल्या युनियनने जर सांगितलं की संप सुरूच ठेवायचा आहे तर तुम्ही ज्या अंगणवाड्या उघड्या केलेल्या असतील ना त्या देखील तुम्ही उद्यापासून बंद करा.
काही बिघडणार नाही. तुम्ही उद्या लगेच बंद करा. तुमच्यावर दबाव टाकण्यात आला, सगळं मान्य आहे, मी सगळं पाहिलं, पण जर तुम्ही लगेच त्या उद्या बंद केल्या ना तर खूप बरं होईल. आणि अजून आपण आपलं शिष्टमंडळ चर्चा करत आहे, कदाचित त्याच्यामध्ये जर सकारात्मक म्हणजे आपल्याला जी वेतनवाढ हवी, आपली जो प्रमुख मुद्दा आहे ती जर आपली त्यांनी मान्य केली आणि आपल्याला जर आपल्या युनियनने किंवा आपल्या शिष्टमंडळाने त्या आपल्या मार्फत कळवण्यात आलं की संप मागे घ्यायचा, तरच आपल्याला संप मागे घ्यायचा आहे. पण सद्यस्थितीला आपला संप हा सुरूच आहे आणि आपण देखील जोपर्यंत आपल्याला युनियन सांगत नाही तोपर्यंत घाई करू नका, कुठल्याही दबावाला बळी पडू नका. युनियन आपल्या सोबत आहे आणि युनियन आपल्याला वेळोवेळी वाचवण्याचं देखील काम करणारच. त्यांनी जर ज्या पद्धतीनं आता ज्या काही कारवाया होत आहेत ते थांबवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, तरी पण आपण घाबरत आहोत. म्हणून मी सांगते परत एकदा भगिनींनो की ह्या वेळेस युनियन अगदी उत्तमरित्या आपलं काम करत आहे, तर आपण देखील युनियनला साथ देणं ही आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे कोणी कृपा करून घाई करून अंगणवाडी केंद्र उघडं करू नका. ज्यांनी केले असेल त्यांनी देखील बंद करा. आता लवकरच आपल्याला शिष्टमंडळाचं काय चर्चा झाली हे देखील आपल्याला जो आपला ग्रुप आहे Active अंगणवाडी कम्युनिटीचा त्याच्यावर आपल्याला ते देखील माहीत पडणार आहे आणि आपल्याला आपल्या युनियनच्या माध्यमातून देखील आपल्याला लेटर पत्र हे येणार आहे. त्याच्यामुळे थोडं वाट बघा. जर ते सकारात्मक नसतील तर भगिनींनो आपण एक महिन्यापासून आंदोलन करत आहोत, मग हे आंदोलन आपण अर्ध्यावर सोडणार का? म्हणून सगळ्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील भगिनींना मी सांगू इच्छिते की आता युनियनला साथ द्या. इतके दिवस दिली, आता घाबरून उपयोग नाही भगिनींनो, ठाम राहा. एवढंच आजच्या व्हिडिओचा मला उद्देश होता सांगायचा की आपल्याला जे मी पाहिलं त्याच्या हिशोबाने मला व्हिडिओ करावा असं वाटला. त्याच्यामुळे भगिनींनो तुम्हाला काय वाटतं? मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक योग्यच गोष्ट सांगत असते, कुठलीही चुकीची गोष्ट सांगणं हे मला पटत नाही. जे खरं आहे, जे दिसत आहे तेच मी सांगत आहे. म्हणून परत एकदा सांगते भगिनींनो की आता युनियन अगदी उत्तमरित्या काम करत आहे, आपण देखील युनियनला त्याच पद्धतीने साथ देणं हे देखील आपलं काम आहे, कारण युनियन ही आपल्यामुळे आहे. आणि जर आपण युनियनशी अशा पद्धतीने वागलो तर युनियन कशी काय टिकाव धरणार. म्हणून भगिनींनो जे मागे फेब्रुवारी महिन्यामध्ये झालं ते कुठेतरी आपल्या चुकीमुळे झालं. आपण युनियनला साथ देत नाही, आपण पूर्ण पाठिंबा देत नाही किंवा मोर्चामध्ये आपण सहभागी होऊ शकत नाही, त्याच्यामुळे कदाचित आपले जे प्रयत्न असतात ते फसतात. आणि मागे फेब्रुवारीमध्ये देखील दीड हजार वाढले आपले आणि साडेसातशे वाढले, तर त्याला कुठेतरी कारण आपण आहोत हे आधी आपण मान्य करा. मी स्वतः देखील मान्य करत आहे. मी आधी सांगितलं की मला घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे, अगदी मेजर कारण असल्यामुळे मी ह्या मोर्चाला आले नाही. ह्या आधील सगळ्या मोर्चांमध्ये मी आलेली आहे. आणि भगिनींनो परत एकदा सांगते की जोपर्यंत युनियन सांगत नाही तोपर्यंत आपण संपात ठाम राहा, एवढंच सांगते. आणि ज्यांनी उघडले त्यांनी देखील उद्यापासून बंद करा. लवकरच आपला निकाल येऊ दे आणि सकारात्मक येऊ दे, एवढीच आशा आपण सगळ्यांनी बाळगूया. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.